नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मोड आलेल्या अख्खा मसूरची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि त्याच्यासोबतच आपण अळूवडी पण बनवलेली आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर चला सुरुवात करूया आपण. तर मी सगळ्यात आधी तर कुकर लावून घेणार आहे. तर कुकर लावण्यासाठी तांदूळ घेतलेले आहेत आणि वरण बनवण्यासाठी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आता याच्यामध्ये धुवून झालेली आहे. आता याच्यामध्ये शिजायला जेवढं आपल्याला डाळीला पाणी लागेल तेवढंच मी पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तर डाळीचं बाजूला ठेवते, तांदूळ घेते धुवायला. तांदूळ हे स्वच्छ धुवून घेते. तर तांदूळ धुवून झालेले आहेत. आता आपल्याला भात शिजायला किती पाणी लागते ते बघा. असं व्यवस्थित पसरवून ठेवायचे तांदूळ हाताने, असे सगळीकडे एकसारखे करायचे आणि बरोबर असं बोट ठेवून पहिल्या कांड्या इतकं पाणी पाहिजे, एवढं पाणी ठेवायचं. चवीनुसार भातामध्ये तांदळामध्ये मीठ घालायचं. वरणामध्ये मी आता डाळ शिजायला घातलेली आहे, तर प्लेनच डाळ मी शिजायला घातलेली आहे, त्याच्यामध्ये काही का टोमॅटो मिरची वगैरे काहीच घातलेलं नाही. आता कुकर घेतले, पाणी घातलेलं आहे कुकरमध्ये, लिंबू घालते म्हणजे आपला कुकर काळा अजिबात पडणार नाही. तर सगळ्यात खाली मी डाळीचा डबा ठेवते आणि वरती भाताचा डबा ठेवते. आता झाकण लावून आपण कुकरवरती ठेवून देऊया गॅस. भाताचा डबा वर ठेवला ना की भात मस्त फुलतो आणि जर खाली डबा ठेवला आणि डाळीचं वर ठेवलं तर भात आपला आपला असा खाली दबला जातो, फुलत नाही व्यवस्थित. तर आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, तीन शिट्या काढून घेऊया. तर इकडे कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत मी अख्खा मसूर हे बघा मोड आलेला, किती मस्त मोड आलेले आहेत. तर ही भाजी मी करायला घेते. तर सगळ्यात आधी आपण अख्खा मसूर स्वच्छ धुवून घेऊया. तर छान असं दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालायचं, हिंग घालायचं. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित तेलामध्ये. कढीपत्ता पण घालायचा आहे. कढीपत्ता आधी घालायला विसरली म्हणून मी नंतर घातलाय कढीपत्ता. कांदा परतून झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते.
चवीनुसार मीठ पण घालते. भाजीला लागेल असं तेवढंच मीठ मी घालणार आहे आधीच. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपला टोमॅटो कांदा मऊ झाला की याच्यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. तर हळद घालते, धना पावडर, गरम मसाला आणि घाटी मसाला. दीड चमचा घालते घाटी मसाला. आता हे मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता हे मी ओल्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे, ते मी दोन चमचे घातलेलं आहे. तर हेही आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर बघू शकता छान परतून झालेलं आहे, तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजे तेल आपल्याला बाजूला दिसतंय, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेला मसूर याच्यामध्ये घालायचा आहे. मोड आलेले किती छान दिसत आहेत बघू शकता ना तुम्ही, छानच वाटतंय. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि वाटणाचं जे काही पाणी होतं ते मी घालते याच्यामध्ये, म्हणजे आपलं मसूर शिजायला थोडंसं पाणी लागेलच. वाफेवरती पण मी शिजवलं असता, पण थोडं वाट वाटण घातलेलं आहे, त्याचं राहिलेलं पाणी ते मी याच्यामध्ये घालून मसूर शिजवून घेते वाफेवरतीच. आता जास्त पाणी नाही घातलेलं आहे मी. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि मसूर शिजवून घेऊया. तर बघूया आपला आता मसूर शिजलाय का. पाणी पण आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मसूर जास्त गाळ पण शिजवायचं नाही, नाहीतर चवीला लागत नाही. हे बघा मस्त शिजलेलं आहे. आता वरून कोथिंबीर घालूया थोडीशी, म्हणजे मोड आलेल्या अख्ख्या मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे. तर झाकण ठेवते याच्यावरती. कुकर झालाय, भाजी झालेली, आता वड्यांची तयारी करते. तर वड्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत अळूवड्या. आता त्याचं पीठ तयार करण्यासाठी हे वाटण तयार करते. तर पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. झणझणीत असं मस्त वाटत तिखट खायला अळूवडी. तर तुम्हाला तुम्ही तुमच्या अंदाजाने मिरच्या टाका. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तर याचं पाणी न घालता असं मी जाडसर वाटण तयार करून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे.
आता हे अळूवडीचं आपल्याला पीठ तयार करायचं आहे, म्हणून मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेते, त्याच्यामुळे वड्या खूप छान अशा कुरकुरीत होतात. आता हे हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे याच्यामध्ये, हळद घालायची थोडीशी, धना पावडर, गरम मसाला, दोन चमचे तीळ घेतलेले आहे सफेद तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आधी कोरडं असताना सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिरचीचा ठेचा सगळीकडे पिठाला व्यवस्थित लागला जातो. आता याच्यामध्ये मी हे चिंचेचं पाणी घालणार आहे, चिंचेचा कोळ तयार केलेला आहे तो घालणार आहे. तर गूळसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, मी घालते नेहमी पण यावेळेला मी घातलेला नाही आहे. तर अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर मिरची ज्याच्यामध्ये वाटून घेतलेली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी याच्यात पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं आपण गाठी फोडून पीठ मस्त तयार करून घेऊया वडीला लावायचं. तर हे बघा अशा पद्धतीने हे पीठ तयार केलेलं आहे. आता हे आळूच्या पानांची मी देठं पण काढून घेतलेली आहेत आणि शिरा पण काढलेल्या आहेत. तर त्या कशा काढतात तर याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. तर आता ह्या पानं अशी देठाचा भाग वरती ठेवायचा पहिला पानाला, दुसरं पान असं बघा देठाचा भाग खाली घ्यायचा आणि व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे पानांना. चारी बाजूनी व्यवस्थित सगळ्या बाजूनी पीठ लावायचं, उलट सुलट उलट सुलट अशी पानं ठेवून पीठ लावून घ्यायचं आहे. पिठाचा जास्त जाड पण थर नाही आहे. आता दोन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे रोल आपले एकसारखा रोल तयार होतो याचा, आणि त्यालाही पीठ लावून घ्यायचं व्यवस्थित आणि रोल करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर एक रोल आपला तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने मी दुसरा पण दुसरा पण रोल तयार करून घेते. एक पान उलट एक पान सुलट असं करत पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये दोन पानं एकदमच छोटी आलेली आहेत, तर ती मध्ये लावली तर मध्येच फुगीर होणार वडी, म्हणून मी वरच्या साईडला आणि खालच्या साईडला आडवं पान ठेवून याला पीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एकसारखी लेवल होईल. आता हे पण मी दोन्ही बाजूनी फोल्ड करून घेते आणि यालाही पीठ लावून घेते आणि मग याचा पण रोल तयार करते.
अशा पद्धतीने याचा पण रोल तयार केलेला आहे. दोन रोल आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. आता हे मोदक पात्र मी घेतलेलं आहे, तर त्याची चाळण घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते. तेल लावायचं आपलं सगळीकडे व्यवस्थित, म्हणजे आपले व अळूवडीचा रोल जो आहे तो चिटकून बसणार नाही, म्हणून त्याच्यासाठी तेल लावायचं आहे. आणि हे रोल ठेवून घ्यायचे चाळणीमध्ये. तर पाणी मी आधीच गरम करायला इकडे ठेवलेलं आहे. आता त्याच्यावरती चाळण ठेवूया आणि वरून झाकण ठेवूया पॅक. आणि दहा ते पंधरा मिनटं आपण वड्या उकडून घेऊया. तर इकडे आपल्या वड्या उकडत आहेत तोपर्यंत म्हटलं चला डाळीला फोडणी देऊया. तर भात झालेला आहे, डाळही आपली छान शिजलेली आहे आणि लिंबू टाकल्यामुळे कुकर बघू शकता पांढरा शुभ्र राहिलेला आहे. हे जर तुम्ही लिंबू टाकलं नाही तर कुकर आपला काळपट होऊन जातो. आता ही डाळ मी घोटून घेते, जरा छान शिजलेली आहे बघू शकता एकसारखी. आता डाळीला फोडणी पण मी कशी देते ती बघा वेगळ्या पद्धतीने. तर कोथिंबीर घेतलेली आहे, असं लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेते. तर लसूण, जिरं आणि कोथिंबीर हे मी एकत्र कुटून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने कुटून घेतलेलं आहे. नक्की तुम्ही असं वरण बनवून बघा, चवीला खरंच खूप छान लागतं आणि वरणाचा कलर पण वेगळाच तुम्हाला दिसेल. तर पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, पातेलं गरम झालं की एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, नाही तर फोडणी आपली करपून जाईल. मोहरी घालते एक चमचा, मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता जिरं घालायची गरज नाही, वा आपण चेचून घेतलेलं आहे जिरं लसणाबरोबर. हिंग घालायचं. आता हे चेचून घेतलेलं लसूण, कोथिंबीर आणि जिरं घालायचं आणि हे मस्त तेलामध्ये आपण परतून घ्यायचं. कढीपत्ता पण घालायचा आणि हे सगळं बारीक गॅसवरतीच करा, नाहीतर ही सगळी फोडणी करपून जाईल. आता हळद घालते थोडीशी. हळद एक तेलामध्ये आपण जर परतून घेतली ना तर वरणाला खरंच कलर छानच येतो. तुम्ही शिज डाळ शिजताना जरी हळद घातली ना तरी पण चालेल, पण अशी तेलामध्ये जर तुम्ही भाजून घेतली तर मस्तच वाटतं. आता आपण याच्यामध्ये आता गॅस जरा मोठा करायचा आणि शिजून घेतलेली डाळ याच्यामध्ये घालायची आणि खमंग अशी फोडणी देऊन घ्यायची डाळीला, तडका असा मस्त. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला डाळ वरण किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त घट्ट पण डाळ नाही आणि जास्त पातळही नाही, असं वरण मी तयार केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कलर बघू शकता वरणाला किती मस्त आलेला आहे.
चवीनुसार मीठ घातलं आहे. आता छान उकळी येऊ द्यायची आपल्याला वरणाला. तर बघू शकता मस्तच अशी उकळी आलेली आहे, म्हणजे आपलं वरणही तयार झालेलं आहे मंडळी. आणि नक्की तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तर आता गॅस बंद करते, झाकण ठेवते. आपल्या इकडे वड्या पण थंड झालेल्या आहेत, काढून घेतलेल्या आहेत मी. आता या वड्या कट करून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि मस्तच झालेले आहेत वड्या, बघू शकता. आता पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती, तेल टाकले त्याच्यामध्ये आणि आता या वड्या मी त्याच्यामध्ये फ्राय करून घेते. ह्या पॅनमध्ये जास्त वड्या बसतात म्हणून पॅन बरा वाटतो वड्या तळायला. आणि दोन्ही बाजूनी अशा लालसर भाजून तळून घ्यायचेत आपल्याला. खूप छान अशा मस्त कुरकुरीत होतात. तर झालेले आहेत आपल्या ह्या फ्राय करून. तर मस्तच मंडळी, करून बघा नक्की. तर या जेवायला ताट आपलं तयार आहे. चपाती, वरण, भात, अळूवडी आणि अक्का मसूरची भाजी. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.